बच्चूभाऊ यांनी शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी जे आंदोलन चालू केलं होतं, उपोषण चालू केलं होतं, ते सोडलेलं जरी असलं तरी सरकारचेच मंत्री उदय सामंत यांच्यासमोर सरकारवरती जरी टीका केली. बच्चू कडू नेमकं काय म्हणाले आपण ते ऐकू.
सात दिवसापासून सगळ्यात मोठी विजय जर असेल भाऊ आपला, तर हा महाराष्ट्र ओबीसी आणि मराठा म्हणून लढत होता, हा महाराष्ट्र हिंदू आणि मुसलमान म्हणून लढत होता, तो महाराष्ट्र आता शेतकरी आणि मजूर आणि दिव्यांगासाठी लढत आहे. हा या आंदोलनातला सगळ्यात मोठा विजय आहे. आमचं उदयजी सावंत आम्ही पाहतोय, आमचं स्वप्न होतं. या व्यासपीठावर मनोजजी जरांगे येऊन गेले, ओबीसीच्या नेत्यांनी पण पाठिंबा दिला. आपण राजू शेट्टीजी येऊन गेले, आमचे तुपकर आले, नवलेजी आले, रोहितजी पवार आले, अनिलजी देशमुख असेल, जानकरजी असेल, संभाजी राजे असेल, सगळ्या मोठ्या नेत्यांनी आणि राकेशजी टिकैत दिल्लीहून पहिला नेता येणारा ते राकेशजी टिकैत पण इथं आले होते. आपण तीन गोष्टीसाठी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. एक तर हा बच्चू कडू जिवंत आहे हे सांगासाठी, माझा प्रहारचा कार्यकर्ता कष्टकरी दिव्यांग शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही जिवंत आहोत, आम्ही मेले नाही आहोत, यासाठी एक पहिला गोष्ट उद्देश होता. दुसरा उद्देश होता महत्वाचा, का जो आमचा शेतकरी जात पात धर्म पंथ पक्ष यामध्ये वाटून टाकला, राजकारणी लोकांनी त्या शेतकऱ्याचं मजुराचं दिव्यांग अस्तित्व अस्तित्वहीन करून टाकलं, त्याचं अस्तित्व निर्माण करण्याचं काम आपण या आंदोलनात केलं पाहिजे. खरं तर मीडिया आणि सोशल मीडियाच्या कृपेनं आज महाराष्ट्रभर मी जेव्हा पाहतोय इथे इथे अर्धे अधिक लोक काँग्रेसचे असन, भाजपचे पण काही आहे, जे फक्त शेतकरी आहे. नेत्याच्या मनात जरी असलं तरी इथल्या शेतकरी शेतमजुरांना नेहमीच सांगत आलो, मत कोणाले मारा, पण जेव्हा शेतकरी शेतमजुराची कष्टकऱ्याची दिव्यांगाची लढाई येईल तेव्हा सगळे पक्ष आणि धर्म जात बाजूला घेऊन शेतकरी म्हणून लढावं. कारण पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजूनही आमच्या आत्महत्या होतं. विमानाचं कारण सांगितलं जातं, ते दुर्दैवी घटना आहे, आम्ही मानतो. काल नैना बोलल्याप्रमाणे साडेतीन लाख शेतकरी मेला, त्याच्यासाठी एकही मंत्री का बोलत नाही, त्याच्यासाठी हा सवाल आहे.
आणि म्हणून आम्ही पाहतो का इथून इकडे तुम्ही दिलेली साथ, अनेक पक्षाचे लोक, अनेक जातीचे लोक, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, जो गावात काम करणारा दिव्यांग, तर अर्धी लढाई दिव्यांगानं लढली आहे भाऊ. हा माणूस खुर्चीवर दिसतो ना, पुण्यावरून ऑटोनं एकटा आला, ऑटोनं रायगडला पण आले होते ते. पाय चालता येत नाही पण जिगर मात्र हनुमानजीची ठेवल्याशिवाय राहत नाही छाती. अशा ह्या दीन दुबळ्यांना पंधराशे रुपये महिन्यात होत नाही सावंत साहेब, त्याचे महिने सहा सहा महिने त्यांना पगार भेटत नाही. आम्ही जे मुद्दे मांडले ना, तुमच्या पक्ष कार्यकर्त्यापासून, नेत्यापासून, आमदारा खासदारपासून जे नजरेच्या आड गेलेले लोक आहे त्याला या आंदोलनानं उजेडात आणलेलं आहे, समोर आणलेलं आहे. लक्षात घ्या, आंदोलन म्हणजे मागण्या पूर्तता एवढाच विषय नसतं, तर आंदोलनातून आम्ही पाहतोय नवीन चळवळ निर्माण झाली पाहिजे आणि त्या चळवळीतून सरकारच्या डोक्यात मळमळ निर्माण होऊन आमच्यासाठी ते सरकार रस्त्यावर येऊन आमचं काम केलं पाहिजे. ते आज आपण साध्य केलं. मी नेहमी म्हणत असतो का जातीची लढाई सोपी आहे हो, धर्माची लढाई सोपी आहे. कोणतं मंदिर पाळता आणि कोणती मस्जिद पाळता. तर राम ठाकरे नावाची आत्महत्या झाली ज्या दिवशी मी पहिल्यांदा उपोषणाला बसलो आणि राम ठाकरेची आत्महत्या झाली, राम मंदिर बांधून तुम्ही जे पुण्य कमावलं ते राम ठाकरेच्या आमच्या सदोतीस वर्षाच्या बियाणाले पैसे नव्हते. सदोतीसशे रुपयामध्ये आमचं सोयाबीन विकावं लागलं. सात हजार रुपये भाव होते तुरीले, सहा हजारानं विकावं लागतं. कुठं सरकार तोंड मारत नाही याचं खरं वाईट वाटतं. आणि मग राम ठाकरेची आत्महत्या प्रभू रामचंद्राच्या नावानं असणाऱ्या रामचंद्र ठाकरेच्या आत्महत्याचं पाप फेडणार कसं? ते फेडता आलं पाहिजे. उदयजी आम्ही तुम्हाला मानतोय, पण हे वर्ग बरेच दूर राहिलेले आहे. एमआरजीच्या मजुराले, काम करणाऱ्या मजुराले सहा सहा महिने मजुरी भेटत नाही. तुमच्या आमचे पगार सहा पाच तारखेच्या आत होता. लाज वाटायला पाहिजे या गोष्टीची, शरम वाटायला पाहिजे. गावातला शेतमजूर आहे त्याला साप चावलं तर पैसे भेटत नाही आणि शेतकऱ्याला मात्र पैसे भेटत साप चावल्यावर, ते लवकर भेटत नाही. एका गावात मजूर शेतात काम करतोय आणि शेतकरी काम काम त्या ह्याच्यात करतोय शेतात. काय तुझा भाव आहे?
काय ह्या योजना पूर्ण केल्या नाही पाहिजे? पण आमचे मुद्दे सावंत साहेब अतिशय शेवटचा घटक गरीब आहे.
मुख्यमंत्र्यांचा बच्चू
मेंढपाळ लोक बिचारे ते सगळे फिरत राहतं मेंढपाळ लोक. तो आमचा अर्जुन बसला इथे उपोषणाला, त्यांना जमीन नाही आहे आणि चाऱ्याला जून जुलै ऑगस्ट पर्यंत तीन महिने पाऊस असतो आणि चाऱ्याला काहीच नसते. त्याला फक्त ई क्लास असेल, फॉरेस्टची जागा असेल, ते काय मेंढ मेंढर वरचं खातं, खालचं खात नाही, झाडाच्या वरचं तोडतात. तेवढं जरी केलं असतं तर त्यांचं पोट भरलं असतं. आम्हाला सांगायचंय जोडधंदा करा,
पोलिसांच्या मगरुरीचा निषेध. पुन्हा असा प्रकार
मग कलेक्टरला जोडधंदा द्या, एखादा दोन तीन म्हशी द्या बांधून यांच्या इथं, काय हरकत आहे?
बच्चू कडू आज
तेवढा पगार कमी करा. विधवा भगिनी येऊन गेल्या त्यांना पंधराशेच भेटतं, संजय गांधीचेच लाभार्थी आहे.
आम्ही कर्जमाफीचा कुठलाही जाहीरनाम्यात कर्जमाफी
आणि म्हणून ही लढाई मित्र तुम्ही सगळ्यांनी मला वाटते हा बच्चू कडूचं यश नाही आहे. आम्ही प्रचंड यश महाराष्ट्रामध्ये जे उणीव होती शेतकरी एकत्र, मजूर एकत्र, दिव्यांग एकत्र येण्याची, ते उणीव या आंदोलनानं भरून काढली. लक्षात ठेवा, भरून काढलेली आहे. हे मोठं यश आहे. सरकार येईन नाही येईन, त्याचं कर्तव्य बजावन नाही बजावन. ये आजी ते पासष्ट वर्षाची आहे, तिचं शुगर आहे साडेचारशे, तरी ते इकून इकून समोर बस, इथं हे घर हे काय हे काही आमच्या ओळखीचे नाही, जातीचे नाही, धर्माची नाही, पंथाची नाही. कुठून आली बिचारी, तिला माहीत झालं म्हणे तू बसतो तर मी उप तू थांबून झालो, मी उपोषणाला बसतो म्हणे. या आजीसाठी टाळ्या वाजवा एकदा. आमचे हे पुण्यावरून आले, कडू आहे, गणेशकर आहे, गणेश निंबाळकर आहे, दुधाने आहे, बघे तीन चार पन्नास आमचे हे आहे. सगळ्यांना प्रचंड मेहनत घेतली. शेतकरी मजुराची लढाई कठीण असतं लढणं, कारण त्याला धर्म आणि जात जिटकली नसतं. आणि म्हणून ही लढाई अधिक मजबूत करण्याच्या उद्देशातून आपण चार आंदोलन केले आणि हे पाचवं आंदोलन आहे. आतापर्यंत एकूण ज्या मागण्या केलेल्या आहे, जे काही लिहून आणलेलं आहे, थोडं बाई थांब थोडं, हा तिला वरती घेऊन येते, याच्यावर बसो, ह्या ह्या स्टेजवर बसो ना, इथं इथं बसो, त्याला उचलून इथं बसो, थोडं थांब मावले, त्यांना जायचं आहे. कर्जमाफी थांबवली होती, कोणी बोलत नव्हतं. अजितदादाचं मला बयान माहित आहे, ते म्हणत होते मला कुठं माहित आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना कर्जमाफीची घोषणा केली म्हणून. पण आज अजितदादा बोलले पुण्याला, दिव्यांगाने तिथे आंदोलन केलं आणि अजितदादांना तिथं सांगितलं का कर्जमाफी आम्ही आता हा मुद्दा ऐरणीवर घेतला आहे. म्हणजे आपल्या आंदोलनानं बोलकं केला, लक्षात घ्या.
देवेंद्रजी या कर्जमाफीवर कधीच बोलत नव्हते, ते पण आता बोलले. आमचं म्हणणं तेच होतं का देवेंद्रजी तुम्ही जे मौन पाळलं आहे ते मौन सोडा आणि कर्जमाफीबद्दल एक डाव तरी बोला, बोलले ते. लक्षात घ्या, याच्यात हा किचकट विषय आहे, मला माहित आहे का कर्जमाफी म्हणजे सर सगळं सगळ्यांना कर्जमाफी करा, किती पैसे लागते, काय लागते, कोणाला माफ करायचं, कोणाला नाही करायचं, किती माफ करायचं, आणि विशेषतः ज्यानं कर्ज भरलं त्याचं पण विषय आहे. आणि मागच्या दोन कर्जमाफी झाल्या त्याच्यातले काही लोक सुटलेले आहेत, ते विषय घ्यावं लागेल. त्याच्यानं किती लोक सुटले ह्या सगळा विषय काही एक दोन दिवसाचा नाहीये, तुम्हाला माहित आहे. आपण नव्वद टक्के कर्जमाफीमध्ये यश मिळवलेलं आहे.